हो, रामभाऊ आहे का? आला का नाही अजून?
आलेत की.
तुम्ही त्याला बाहेर बोलवा, मी समधी सांगतो समजून.
अहो पण ते कुठं आहेत घरात? आत्ताच बाहेर गेलं.
हा, अहो कसं त्याला एकट्याला बाहेर जाऊन दिला तुम्ही?
आज शांत झोप लागल बघ. आता शेतकऱ्याचं जगणं म्हणजे कुत्र्यागतच. आपणच करायचं आणि आपणच निस्तरायचं.
अहो पण कुठं गेला म्हणायचा तो? हा रामभाऊ?
तो कुठं गेला हे माहिती असतं तर एवढं उन्हात हिंडलो असतो का फिरत?
पाटील, मला वाटतं रामभाऊन आपल्या जीवाचं काय बरं वाईट तर करून घेतलं नसेल.
अहो, एवढे पैसे कुठून आले तुमच्याकडं? काहीतरी बोला. का कुठं चोरी बिरी केली?
तुला वाटतं का तुझा नवरा कुणाच्या रुपयाला हात तरी लावल म्हणून?
घोळ असा आहे की आपल्या पाटलाच नाही आहे मुतखडा. होय पाटील, तुम्हाला मुतखडा झालाय, लय मोठ्यानं बोलला का नाही तर खडा पडेल. तवा पाटलांची किडनी बदलाय एक लाख रुपये खर्च आहे.
तो तुम्हाला मदत करतोय म्हणजे तो बी तुमच्यासारख्या जातीवंत शेतकऱ्याच्या अवलादच आहे ना ती. अरे हे कसला बेजबाबदारपणा, बारक्या पोरागत सांगतोयस.
आता मी काय घरी जेवायला जात नाही.
मग कुठं जाणार जेवायला?
तुझ्या घरी.
काय तुम्ही आमच्या घरात जेवायला येणार? अरे देवा.